Panhala तालुक्यातील दत्त दालमिया शुगर्स असुर्ले पोर्ले साखर कारखान्यानं यावर्षी ऊस दर जाहीर न करताच कारखाना सुरू केलाय. मात्र चालू हंगामातील FRP नुसार 3642 रुपये आणि गेल्या हंगामातील RSF नुसार नफा ऊस उत्पादकांना देऊनच कारखाना सुरू करावा, या मागणीचं निवेदन जय शिवराय किसान संघटना आणि शरद जोशी शेतकरी संघटनेच्या वतीनं कारखाना प्रशासनाला देण्यात आलंय. Panhala तालुक्यातील दत्त दालमिया शुगर्स असुर्ले पोर्ले साखर कारखान्यानं गळीत हंगाम सुरू केलाय. या कारखान्याचा FRP नुसार 3642 रुपये दर होत असताना कारखान्यानं 3525 रुपये दर जाहीर करून कायदा मोडलाय. गेल्या वर्षभरात साखर आणि उपपदार्थांना चांगला दर मिळालाय. वर्षभरातील साखरेची सरासरी 3900 रुपये आणि इतर उपपदार्थांना चांगला भाव मिळाल्यानं शेतकरी संघटनांनी मागणी केल्याप्रमाणे FRP अधिक 200 रुपये कारखान्याला देणं सहज शक्य आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या मागणीवरून चालू हंगामातील दर जाहीर करून आणि मागील हंगामातील RSF नुसार मिळालेला नफा ऊस उत्पादकांना देऊनच साखर कारखाना सुरू ठेवावा. दालमिया कारखान्यानं सर्व कायदे पायदळी तुडवून बेकायदेशीररित्या सुरू केलेला साखर कारखाना तात्काळ बंद करावा, या आणि अन्य मागण्यांचं निवेदन जय शिवराय किसान संघटना आणि शरद जोशी शेतकरी संघटनेच्या वतीनं दत्त दालमिया शुगर्स कारखाना प्रशासनाला देण्यात आलंय. येत्या काही दिवसात दरासंदर्भात तोडगा निघाला नाही तर ऊस वाहतूक बंद पाडण्याचा इशारा शेतकरी संघटनेनं दिलाय. यावेळी जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, शरद जोशी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव कांबळे, जिल्हाध्यक्ष ज्ञानदेव पाटील, गब्बर पाटील, नाना इंगळे, युवराज अडनाईक, हिंदुराव पाटील यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मागील वर्षीच्या RSF नुसार नफा ऊस उत्पादकांना देऊ आणि नियमाप्रमाणे FRP देऊ असं आश्वासन कारखान्याचे जनरल मॅनेजर श्रीधर गोसावी यांनी दिलं. यावेळी कारखान्याचे HR प्रमुख सुहास कुडाळे, शिवप्रसाद देसाई उपस्थित होते.